सातारा राजधानी गौरव सोहळा खूप मोठ्या जल्लोषात, उत्साहात आणि तुडुंब गर्दीत साजरा झाला. राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री माननीय शंभूराज देसाई यांच्या उपस्थित सातारा राजधानी गौरव सोहळा हा खूप आनंदी आनंदमय वातावरणात सर्व सातारकरांनी या सातारा गौरव सोहळ्याचा आनंद लुटला. पहा सविस्तर वेगवान सातारा न्यूजवर.
साहेब, आपल्यालाही मंचावर येण्याची विनंती आहे. या सर्वच प्रमुख मान्यवर व्यक्तींच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. लोकप्रिय पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब, सन्माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या सोहळ्याचा शानदार शुभारंभ केला जातोय. जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वांनीच या सोहळ्याला आपल्या सदिच्छा, शुभेच्छा, शुभचिंतन करावे. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून सज्ञानाकडे, निराशेतून आशेकडे आणि दुःखातून सुखाकडे नेणारा हा प्रकाश मार्ग सन्माननीय मंत्री महोदय. त्याचप्रमाणे यशोभूमी, तपोभूमी आणि वीरभूमी असलेल्या ऐतिहासिक शाहूनगरीमध्ये आजचा हा राजधानी गौरव सोहळा satara जिल्हा परिषदेच्या या भव्य मैदानावर संपन्न होत असतानाच राज्याचे उत्पादन शुल्कांचं स्वागत आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतंय. जोरदार टाळ्यांचा गजर करूयात आपल्या satara जिल्ह्याच्या या लाडक्या पालकमंत्री महोदयांसाठी. टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांचा आजच्या या कार्यक्रमामध्ये सन्मान आणि सत्कार होतोय. या सत्कारानंतर satara जिल्ह्याचे कार्यक्षम आणि कर्तव्यदक्ष असे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचं देखील स्वागत केलं जातंय आणि हे स्वागत जिल्हा पोलीस प्रमुख सन्माननीय IPS Sameer Shaikh साहेब, सन्माननीय IPS Sameer Shaikh साहेब यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते हे स्वागत व्हावं. आवर्जून उपस्थित असलेल्या जिल्हा पोलीस प्रमुखांचा देखील सन्मान आणि सत्कार कार्यक्रमामध्ये होतोय आणि माननीय पालकमंत्री साहेब यांनी करावा अशी विनंती आहे. सदरक्षणाय आणि खलनिग्रहाय म्हणजेच सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुर्जनांच्या निर्दलनासाठी 24 तास 7ही दिवस कार्यरत असलेलं पोलीस खातं आणि याच satara जिल्हा पोलीस खात्याचे जिल्हा पोलीस प्रमुख सन्माननीय IPS Sameer Shaikh यांचं कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत केलं जात आहे. आजच्या या राजधानी कार्यक्रमाच्या निमित्तानं केला जातोय.
आजच्या या
मी विनंती करतोय सन्माननीय नागेश पाटील साहेब या सत्काराचा आपण सन्मान स्वीकार करावा. मंचावर उपस्थित असलेले सातारचे प्रांताधिकारी सन्माननीय सुधाकर भोसले साहेब यांचा देखील आणि नियोजनामध्ये या सर्वच अधिकारी वर्गाचं विशेष विनोद सातव दिग्दर्शक राजधानी गौरव सोहळा यांचा आपण सन्मान आणि सत्कार करावा. टाळ्या वाजवूयात या सत्कारासाठी. तुमच्यासाठी अहोरात्र परिश्रम करून विनोद सातव यांनी हा सुंदर कार्यक्रम तुमच्यासाठी satara जिल्हा परिषदेच्या मैदानावर सादर करत आहेत. सन्माननीय विनोदजी सातव यांच्या सत्कारानंतर मंचावर उपस्थित असलेल्या आणखीन तीन करतील हे सर्वच अधिकारी अहोरात्रपणे हा संपूर्ण सोहळा, हा संपूर्ण महासंस्कृती महोत्सव यशस्वी मंत्री नामदार शंभूराजे देसाई साहेब यांच्या शुभ हस्ते या सर्वच कर्तृत्ववान कार्यक्षम अधिकाऱ्यांचा मान सन्मान आदर सत्कार आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतोय.
सोहळा या सांस्कृतिक महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित असलेले माझे सहकारी जिल्हाधिकारी श्री जितेंद्रजी डुडी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, इतर सर्व नागेश पाटील, पल्लवी पाटील, सुधाकर भोसले, नवीन आमचे तहसीलदार श्री गायकवाड, प्रशासनातले इतर सुद्धा इथं उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी, सर्व satara जिल्हावासीय, शहरवासीय, माझ्या समवेत आलेले आमच्या तीर्थरूप आईसाहेब, मी भाषण करण्यासाठी उभा नाही.
यानंतर सन्माननीय
मी माझ्या प्रशासनातल्या सगळ्या सहकारी अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. कार्यक्रम जे 5-6 कार्यक्रम सलग करायचे होते ते 15 फेब्रुवारीच्या आत माझ्या माहितीनुसार आपल्याला पूर्ण करायचे होते. आणि मग आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी आम्ही बसून कार्यक्रम निश्चित केले आणि मग गेली 7-8 दिवस मी मुंबईमध्ये होतो. मला जिल्हाधिकारी महोदय म्हणाले की साहेब, किमान आजच्या तरी कार्यक्रमाला तुम्ही आवर्जून उपस्थित असलं पाहिजे. मग रात्री मी मुंबईवरून आलो. चांगलं नियोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे.
साताऱ्याला एक ऐतिहासिक परंपरा आहे. मगाशी ज्या कलाकारांनी सादरीकरण केलं, प्राजक्ता गायकवाड, त्या महाराणी येसुबाईंची भूमिका सिरियलमध्ये, चित्रपटांमध्ये अतिशय प्रभावीपणे करतात. त्यांनी सांगितलं तसं छत्रपती संभाजी महाराजांच्या वधानंतर स्वराज्य जर कुणी टिकवलं असेल तर मराठ्यांना, जरी येसुबाई राणीसाहेब कैदेमध्ये होत्या तरी सुद्धा मराठ्यांना एक वेगळं बळ, एक वेगळं सामर्थ्य येसुबाई राणीसाहेबांनी सगळ्या मराठ्यांच्या मनामध्ये त्यावेळी निर्माण केलं. satara राजधानी आपली आहे. आजही थोरली गादी म्हणून साताऱ्याच्या गादीला संपूर्ण जगभर, देशभर मान आहे आणि तो राजधानीचा गौरव सोहळा तसाच दिमागदारपणानं झाला पाहिजे ही माझी जिल्हाधिकाऱ्यांची, एसपींची, आमची सगळ्यांचीच ती मानसिकता होती. आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. शेवटी जिल्ह्याचा प्रमुख म्हणून पालकमंत्र्याची ती जबाबदारी आहे. शासनानेही सांगितलं की पालकमंत्र्याच्या सल्ल्यानुसार सगळ्या गोष्टी करा, परंतु मी म्हटलं तसं मी थोडंसं बाहेर होतो. मी या दोघांवरती आणि विशेषतः आमचे नागेश पाटील, पल्लवी पाटील या दोन अधिकारी आणि त्यांच्यावर नियंत्रण करणारे जिल्हाधिकारी यांच्यावरती मी हे सगळं सोपवलं होतं आणि मला आज समाधान वाटलं की खरंच त्यांनी चांगलं नियोजन केलं. म्हणून मी जिल्हाधिकाऱ्यांना म्हणत होतो की महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये असे कार्यक्रम झालेले आहेत, त्याचं कुठंतरी मार्किंग झालं पाहिजे, कुठल्या जिल्ह्याचा चांगला झाला तर मला खात्री आहे पहिल्या 2-3 क्रमांकामध्ये satara जिल्ह्याचा अशा सोहळ्यासाठी नक्की क्रमांक लागेल. एवढं चांगलं नियोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे. माझी कमी केली पाहिजे ही एवढी जाणीव आता गेली 35 वर्ष राजकारणात असल्यामुळे नक्कीच मला आहे, नाहीतर काही नसताना टाळ्या सुद्धा पडतात खालून की आपण ओळखायचं की आता तुम्ही थांबवलं पाहिजे आणि आम्हाला स्टेजवरचं कार्यक्रम बघायचे आहेत, पण तशी वेळ मी येऊ देणार नाही. satara राजधानी गौरव सोहळा जसा दिमागदार आपण केला तसाच जिल्ह्याचा नावलौकिक सुद्धा असाच राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अग्रक्रमावर ठेवण्याचा प्रयत्न आम्ही सगळे लोकप्रतिनिधी करू आणि त्याला साथ जिल्ह्यातल्या सगळ्या प्रशासनाची मिळेल, जिल्हावासियांचा सुद्धा त्याला आशीर्वाद मिळावा. सुदैवानं आज राज्याचं नेतृत्व satara जिल्ह्याचे सुपुत्र माननीय एकनाथजी शिंदे साहेब करतायत, त्यांच्या माध्यमातून जिल्हा राज्यामध्ये अधिक पुढे नेण्याचं काम आपण सगळेजण मिळून करूया, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो. या सर्व सोहळ्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.